नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील ऐतिहासिक नगर परिषद म्हणजे तळेगाव दाभाडे नगर परिषद. या तळेगाव दाभाडे नगर परिषदे हद्दीमधलं जे गाव तळं आहे, या गाव तळ्यावर जलपर्णीचं मैदान झालेलं आहे. जिकडं पाहो तिकडं या मैदान आणि मैदानावर या ठिकाणी बगळे आहेत. बगळे हे मासे खाण्यासाठी उपस्थित झालेले आहेत आणि या जलपर्णीमुळे जलचराचा श्वास गुदमरत आहे, जलचराचा मृत्यू होत आहे. या जलपर्णीमुळे परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. जर लवकरात लवकर या ठिकाणची जलपर्णी होणार नाही यासाठी जर उपाययोजना केल्या तर या तळ्याचं पावित्र्य राखलं जाणार आहे. पण प्रत्यक्षात परिस्थिती अशी आहे की तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या वतीनं JCBच्या माध्यमातून या ठिकाणी जलपर्णी काढण्याचं काम सुरू आहे. पण हे जलपर्णी काढण्याचं काम कधी पूर्ण होणार आणि या तळ्याचं पावित्र्य कधी राखलं जाणार? एकेकाळी याच तळ्याचं पाणी इथले शेतकरी पित होते, शेतीसाठी वापरत होते, जनावरं पाणी पित होते. पण परिसरातील गृह प्रकल्पाचं दूषित पाणी या तळ्यामध्ये सोडल्यामुळे तळ्याचं पाणी हे गटारगंगा झालेली आहे आणि या पाणी पिल्यामुळे जनावरं आजारी पडत आहेत आणि जलचराचा मृत्यू होत आहे. तर एक ऐतिहासिक आणि निसर्ग संपन्न वातावरणात असलेल्या या तलावाचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. तर हा जो तलाव आहे, या तलावामध्ये मोठ्या प्रमाणात काही पक्षी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते या जलपर्णीच्या मैदानावर मासे मिळेल ते जलचर पकडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्य अधिकारी विजयकुमार सरनाईक साहेबांनी या तळ्याच्या पावित्र्याकडे लक्ष दिलं पाहिजे. या तळ्याच्या परिसरामध्ये जे दूषित सांडपाणी सोडण्यात येतंय ते दूषित सांडपाणी रोखलं पाहिजे. जर दूषित सांडपाणी रोखलं आणि या तळ्याच्या परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा झालेला आहे, या कचऱ्यामुळं पण या तळ्याचं पावित्र्य धोक्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात प्लास्टिक कचरा आहे, मोठमोठे कचऱ्याचे ढीग या तळ्याच्या बाजूनी साचलेले आहेत. जर वेळेतच या तळ्याच्या बाजूचे जे काही कचरा आहे आणि सांडपाणी येणारे जे नाले आहेत ते जर रोखले, STPच्या माध्यमातून जर पाणी सोडलं तर या तळ्यामध्ये जलचर मोठ्या प्रमाणात वाढू शकतात. पण आता या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषद काय पाऊल उचलते याकडे नागरिकांचं लक्ष आहे. मुळातच मुख्य अधिकारी आणि प्रशासक विजयकुमार सरनाईक साहेब या तळ्याच्या पावित्र्यासाठी काय पाऊल उचलतात. या तळ्याकडं पाहिल्यानंतर सर्वत्र या ठिकाणी जलपर्णीचं हिरवंगार असं मैदान सुरू झालेलं आहे आणि याच मैदानाच्या बाजूला नगर परिषदेच्या वतीनं JCBच्या माध्यमातून जलपर्णी काढण्याचं काम सुरू आहे. आता हे जलपर्णी काढण्याच्या कामाला किती दिवस लागतील सांगता येणार नाही, पण दरवर्षी हीच परिस्थिती उद्भवते. त्यामुळं या तळ्याच्या परिसरामध्ये जे असणारे गृहप्रकल्प आहेत, गृहप्रकल्पाचं दूषित सांडपाणी आहे ते लवकरात लवकर रोखण्यात यावं. जर या तळ्याचं दूषित पाणी जर रोखलं तर या ठिकाणी जलचराची वाढ होणार आहे आणि जलचर असतील तर पाणी स्वच्छ राहणार आहे. एकेकाळी हे ऐतिहासिक तलावामधलं पाणी नागरिक पित होते, जनावरं पित होते, शेतीसाठी वापर केला जात होता. पण जसं जसं गृहप्रकल्प वाढत गेले, या गृहप्रकल्पाचं जे दूषित सांडपाणी या तळ्यात सोडल्यामुळे आज ह्या तळ्याला जलपर्णीचं मैदान म्हणण्याची वेळ आलेली आहे. तर बघूयात या ठिकाणी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्य अधिकारी विजयकुमार सरनाईक साहेब या तळ्याच्या पावित्र्यासाठी काय उपाययोजना करणार आहेत आणि ह्या तळ शुद्धीकरणासाठी काय पावलं उचलली जाणार आहेत. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.